कृष्णेच्या पाणी पातळीत नऊ फुटांची वाढ, कोयना परिसरात मुसळधार पाऊस.
तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रविवारी रात्रीपासून पावसाचा जोर ओसरत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाई पात्राबाहेर पडले आहे. त्यामुळे आज सोमवारी सकाळपर्यंत गेले चोवीस तासात आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे नऊ फूट आठ इंचांची वाढ झाली आहे. त्यामुळे आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी अठ्ठावीस पॉईंट दहा फुटांवर पोहोचली आहे. नागठाणे येथील बंधारा पहाटे दोन वाजता पाण्याखाली गेला आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या सभामंडपात पहाटे पुराचे पाणी शिरले आहे. मंदिरात पाणी आल्याने भक्तांची मोठी गैरसोय झाली आहे. आणखी चार फूट पाणी वाढल्यास मंदिरातील देव वरती देवघरात नेण्यात येतील. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमाळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. आज दिवसभरात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वर येथे सर्वाधिक दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार पाचशे चार मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले चोवीस तासात दोनशे छत्तीस मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला तीन हजार त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले चोवीस तासात एकशे शहात्तर आणि आतापर्यंत दोन हजार पाचशे एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक वाढली असून एकोणसत्तर हजार पाचशे एकोणीस क्युसेक वेगाने पाणी येत होते. तर धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा साठ पॉईंट बेचाळीस टीएमसी म्हणजे सत्तावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांवर पोहोचला होता. धरण भरण्यासाठी अजून सुमारे चव्वेचाळीस टीएमसी पाण्याची गरज आहे. सध्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. रविवारी दुपारी दोन वाजल्यापासून अलमट्टी धरणाचा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेकपर्यंत वाढवला असून तो दोन लाख क्युसेकपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे.